सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी काल मुंबई पोलीस जे काही जिल्हा असेल तिथे जवळजवळ 1062 पदांची वाढ ही झालेली आहे. त्याचं परिपत्रक आउट झालेलं होतं, त्याचं सगळं विश्लेषण तुमच्यापर्यंत काल संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात दिलेलं होतं. आज पूर्ण परिपत्रक जे जागांचा अहवाल आला आहे, वाढलेल्या जागांचा, आता किती ॲड झालेत, जागेनुसार किती किती वाढलेले आहेत, ह्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला थोडक्यात परिपत्रक विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. सोबत तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, अजून सगळ्या जिल्ह्यांच्या जागा वाढतील का किंवा कुठं पॉसिबिलिटी आहेत असे काही मुलांचे प्रश्न होते, त्याच्यावरती सुद्धा आपण बघणार आहोत. त्याच पद्धतीनं कट ऑफवरती काय इफेक्ट होईल का याचं सुद्धा सगळं मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या हक्काच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे आज आपण तीन विषय आपण हात घालणार आहोत. तर बघा, पहिला होता तो म्हणजे जागा कशा वाढलेल्या आहेत, पूर्ण परिपत्रक विश्लेषण. दुसरा विषय म्हणजे सगळ्या जिल्ह्यांच्या जागा वाढ होतील का किंवा कोणत्या कोणत्या जिल्ह्यांच्या होतील अशी पॉसिबिलिटी आहे. आणि त्यानंतर कट ऑफवरती याचा काय परिणाम होणार का मुंबई पोलीसच्या, याचा सगळ्या सगळं मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. व्हिडिओ शेवट पण बघून घ्यायचा आहे. बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2024-25, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय, ठिकाण मुंबई. बघा, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या आस्थापनेवर नव्याने निर्माण झालेल्या 1062 पदांचा सन 2024-25 या पोलीस शिपाई भरतीमध्ये समावित करण्यात आलेला आहे किंवा मान्यता देण्यात आलेली असल्याने सदर पदांचा मुंबई पोलीस भरती जे काही शिपाई पदांसाठी भरती आहे 2024-25मध्ये समावेश करण्यात येणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. थोडक्यात ज्या जुन्या जागा होत्या 2400 प्लस जागा होत्या त्या वाढून जवळजवळ 3521 जागा या टोटली झालेल्या आहेत. 1062 जागांची वाढ ही झालेली लक्षात ठेवा. तर बघा, त्या अनुषंगाने मुंबई पोलीस शिपाई भरती सन 2024-25च्या जाहिरातीत नमूद पोलीस शिपाई पदाच्या 2459 पदांमध्ये नव्याने निर्माण झालेल्या 1062 पदे समाविष्ट करून एकूण 3521 पदांचा सुधारित कम्पीकृत आरक्षणाचा तक्ता खालीलप्रमाणे आहे. आता याच्यामध्ये सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार आणि सगळ्या गोष्टी कम्पीकृत आरक्षणानुसार सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या अगोदर जी भरती पडलेली होती 15,631 जे 2024-25साठी होती, त्याच्यामध्ये मुंबईच्या जिल्ह्यासाठी तर बघा 2459 पदे होते आणि यावेळी वाढून 3521 पदे ही 1062 पदे ॲड झाल्यानंतर एकंदरीत एकूण पदे झालेले आहेत 3521 पदे. आता बघा, हे पोलीस शिपाईसाठी आहे, ह्याच्यामध्ये कम्पीकृत आरक्षण वगैरे दिलेले आहे आणि सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार किती जागा वाढल्यात एवढं फक्त थोडक्यात सांगतोय, जास्त काय सांगत बसणार लक्षात ठेवा. एकूण फक्त बघा जे काही आहे अजासाठी जवळजवळ 458 जागा, अजसाठी 246 म्हणजे SC STसाठी, नंतर VJAसाठी 106 जागा, नंतर NTBसाठी 88 जागा, NTCसाठी 123 जागा, NTDसाठी 70 जागा, नंतर OBCसाठी 769 जागा आहेत, नंतर SBCसाठी 70 जागा आहेत, SCBC 352 जागा, EWS 352 जागा आणि अराखीवसाठी 987 जागा आणि एकूण जातात 3521 जागांसाठी ही भरती आता होणार आहे, लक्षात ठेवा. सो बघायला गेलं तर एकंदरीत कल्पीकृत आरक्षणानुसार सर्वसाधारण बघायला गेलं तर 1055 जागा, महिलांसाठी 30% 1057 जागा, खेळाडू 176, प्रकल्पग्रस्त 176, भूकंपग्रस्त 69, माजी सैनिक 15% आरक्षण, जवळजवळ माजी सैनिकांसाठी 529 जागा, पदवीधर अंशकालीनसाठी 176 जागा, पोलीस पल्ल्यांसाठी 107 जागा आणि गृहरक्षक दल म्हणजे होमगार्डसाठी 176 जागा आणि अनाथसाठी एकंदरीत 35 जागा. सो अशा पद्धतीनं हे झालं मुंबई पोलीस डिपार्टमेंटमध्ये जे की 2024-25च्या पोलीस भरतीसाठी शिपाई पदासाठी 1062 जागांची वाढ होऊन 3521 जागांचं हे जे काही परिपत्रक आले ते पूर्णपणे डिटेल्स आले. नितीन पवार सर जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्यालय 2 पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली हे जे आहेत ते परिपत्रक बाहेर पडलेलं आहे दिनांक 22/1/2026 रोजी. सो मुंबई पोलीसला तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मुलामुलींसाठी ज्यांनी ऑलरेडी फॉर्म मुंबई पोलीसला भरलेले होते अशा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी, कारण की हे जे भरतीचा विषय आहे किंवा 21ला सुद्धा आपण 8000 मुलं घेऊन पूर्ण महाराष्ट्रभर फिरलेलो होतो, कारण की जागा वाढचा विषय असेल किंवा पोलीस भरती नंतर पूर्णपणे प्रोसेस झाल्यानंतर वेटिंगचा विषय, जागा वाढवायचा विषय हा नंतर असतोय. यावेळी ही पहिली भरती अशी असेल जो इतिहास करणारी आहे. भरती चालू व्हायच्या अगोदरच हे चालू झालेलं आहे. भरती चालू व्हायच्या अगोदरच जागा वाढल्या म्हणजे विचार करा, हा सुवर्ण क्षण असेल पोलीस भरती करणाऱ्या मुंबई पोलीस भरतीच्या मुलामुलींसाठी, लक्षात ठेवा. सो अशी संधी प्रत्येक जिल्ह्याला व्हायला पाहिजे असं मला वाटतं, कारण की जागा जेवढ्या वाढतील तेवढ्या अनेक मुलामुलींना हे वर्दी भेटेल, त्यांच्या स्वप्नांना अजून बळ मिळेल आणि ते लवकर लवकर ते यशापर्यंत पोहोचतील. सो आता पॉसिबिलिटी तयार झालेली आहे 1062 जागा वाढल्यामुळं फक्त मुंबईसाठी. दुसरा विषय सगळ्यात महत्त्वाचा की सर मुंबईच्या जागा वाढल्या, बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांच्या जागा वाढणार का? भरपूर भरपूर म्हणजे भरपूर मेसेज आलेले आहेत. काल तो यूट्यूबला वरती व्हिडिओ जो पाठवलेला आहे रात्री लेटमध्ये, ते पाहून काही मुला मुलींनी मेसेज केलेले आहेत की सर मग मुंबईला झाले तर मग बाकीचं कुठं अजून होईल का, किंवा छोटे छोटे जिल्हे आहेत जिथं जागेची संख्या कमी आहे तिथं जागा वाढतील का? पहिली गोष्ट सांगतोय, क्लिअर कट सांगतोय, जिथं जिल्हे छोटे आहेत, जिथं जागा कमी आहेत तिथं अजिबात जागा वाढ होणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं ही अपडेट येईल, अशी अपडेट येईल, असं होईल, मुंबईचं वाढलंय म्हणून मी वाट बघणार आहे, अजिबात वाट बघू नका. जिथं छोटे जिल्हे आहेत, जिथं संख्या कमी आहे तिथं अजिबात वाट कुणी बघू नका, लक्षात ठेवा. तिथं काय जागा वाढ होणार नाहीत आणि तुमचा वेळ काय घालवू नका, एवढं लक्षात ठेवायचं. आता पॉसिबिलिटी आहे पुण्यासाठी, पुण्यासाठी पॉसिबिलिटी आहे जागा वाढ होण्याची, कारण की मुंबई आणि पुण्याचं दोन परिपत्रक होतं, कारण की नवीन ज्या जागेंची पुनरुज्जीवनची जी काही परिमंडळानुसार हे रिक्त जागेंचा अहवाल किंवा त्यावेळी जागावाढसाठी काही परिपत्रक गेलेले होते आणि त्यावेळी काही उत्तरं आलेली नव्हती, पण ही उत्तरं अशी एकदम पडलीत, एकदम म्हणतात एकदम फळ असं पदरात पडतात ना, तसं काय तर झालेलं आहे, लक्षात ठेवा. सो मुंबई आणि पुण्याचे दोनच परिपत्रक होते आणि काही घटक आहेत असे ज्याच्यामध्ये नवीन ठाण्यांची निर्मिती करण्यासाठी परिपत्रक आलेले होते नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान, आणि त्याचंसुद्धा मार्गदर्शन आपण केलेलं होतं की नवीन नवीन पदांची निर्मिती करण्याची गरज आहे, वाढती लोकसंख्या असेल, बेरोजगारी असेल किंवा चोऱ्या वगैरे हे ते ते वगैरे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल. सो अशा पद्धतीनं बघायला गेलं तर जिथं जिथं पोलीस ठाण्यांची निर्मिती झाली नव्याने तिथं मात्र 100% जागा पडण्यात लक्षात ठेवा. सो बघायला गेलं तर पुणे, त्याच पद्धतीने नवी मुंबई अशा पद्धतीनं जिथं जिथं मोठमोठे शहरं आहेत तिथं 100% ही जी जागांची वाढ आहे तिथं पॉसिबिलिटी आहे. आत्ता सध्या दुसरा घटक, दुसरा जिल्हा म्हणजे पुणे, लक्षात ठेवा. सो पुण्याला सुद्धा जागेंची वाढ होण्याची शक्यता जोरात आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये ह्याचं सुद्धा परिपत्रक येऊ शकतं, पण पॉसिबिलिटी सगळ्यात जास्त ही पुण्याची आहे. फक्त इथून पुढे जर बघायला गेलं तर हळूहळू जागाची जी पॉसिबिलिटी आहे किंवा वाढण्याची पॉसिबिलिटी आहे, जिथं बारके बारके लहान लहान जिल्हे आहेत तिथं अजिबात जागा वाढ होणार नाहीत, लक्षात ठेवा. आता सध्या पुण्यावरती फोकस आहे आणि मुंबईचं तर काही झालेलंच आहे. सो अशा पद्धतीनं मुंबई झालं, आता पुण्याचा विषय येईल आणि ह्याच्यानंतर जिथे जिथे छोटे जिल्हे तिथं काही जागा वाढ होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. विषय तिसरा सगळ्यात महत्त्वाचा की सर आता जागा वाढ झालेली आहे मुंबईला 1062 जागा, कारण की फॉर्म भरणं क्लोज झालंय, आता जागा वाढ झाले म्हणून सर आम्ही अर्ज कॅन्सल करून तिकडे भरू शकतो का? अजिबात नाही, तुम्हाला तिकडे फॉर्म भरता येत नाही, कारण सगळं सिस्टीम क्लोज झालं, लक्षात ठेवा. आता फिजिकल डायरेक्टली होईल, नंतर लेखी होईल, नंतर डॉक्युमेंट चेकिंग आणि मेडिकल आणि जॉईनिंग अशा पद्धतीने सगळी प्रोसेस होत जाईल. पण आताच्या घडीला जिथं जिथं जागा वाढ होईल, आता मुंबईचं जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर 1062 जागा वाढलेल्या आहेत. कट ऑफवरती काय परिणाम होईल का? तर कट ऑफवरती याचा 100% परिणाम होणार, लक्षात ठेवायचं, कारण की पुढच्या भरतीच्या जागा जरा कमी आता वाढलेल्या आहेत. अडीच अडीच जागा जर पकडल्या तर 1062 जागा म्हटलं तर 40-42% जागा ह्या वाढ झालेल्या लक्षात ठेवा. आत्ताच भरतीच्या एकूण जागेंच्या 40% जागा जरा कमी वाढलेल्या लक्षात ठेवा. सो पुढच्या भरतीच्या जागा आता ॲड झाल्यात, पण ह्याचा डिसएडव्हान्टेज असा आहे पुढच्या भरतीवर याचा इफेक्ट होणार 100%. जर ह्या आता भरल्या नसत्या तर 1062 जागा पुढच्या भरतीमध्ये भरल्या असत्या आणि कुठेतरी ते जागा 10,000 12,000पर्यंत अशा गेल्या असत्या, पण त्या मायनस होऊन आता होणार पुढच्या वेळी. पण यावेळी लोकांना, मुलामुलींना सुवर्णक्षण आहे, संधी जोरात आहे, लक्षात ठेवा. सो कटऑफवरती याचा फिजिकलच्या कटऑफपासून लेखीचा कटऑफ आणि एकंदरीत फायनल ओव्हरऑल कटऑफ जो आहे त्याच्यावरती सुद्धा इफेक्ट होणार. किती मार्कांचा होईल? 1 ते 2 मार्कांचा, फक्त आणि फक्त 1 ते 2 मार्कांचा. म्हणजे 42-44ला ओपनचा जर फिजिकलचा कटऑफ लागत असेल तर तो कमी येणार, 40च्या आसपास लागेल. सो अशा पद्धतीनं कटऑफवरती याचा इफेक्ट होणार, लक्षात ठेवायचं. आता ह्या जागा वाढ झाल्यानंतर फिजिकलचा कटऑफ किती लागू शकतो पूर्ण जागेनुसार, सामाजिक समांतर आरक्षणानुसार आणि कम्प्युटर आरक्षणानुसार सगळेच्या सगळे डिटेल्स तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. सगळेच्या सगळे डिटेल्स म्हणतोय, कटऑफवरती याचा कशा पद्धतीने इफेक्ट होणार आणि कटऑफ मुंबईचा किती लागू शकतोय ह्याच्यावरती इन डिटेल्समध्ये व्हिडिओ आपला येणार, लक्षात ठेवा. सो 3 प्रश्न आपण सोडवलेले आहेत. पहिली म्हणजे पूर्ण जागेंचा जो अहवाल आहे त्याचं पूर्णपणे विश्लेषण दिले. दुसरा म्हणजे इतर जिल्ह्यांच्या जागावाढ होतील का आणि झाल्या तर कोणत्या, नाही झाल्या तर कोणत्या.
आणि तिसरा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा, ह्याच्या जागा वाढ झाल्यामुळे कटापवरती काय इफेक्ट होईल का, त्याचंसुद्धा मार्गदर्शन तुम्हाला आपण केलेलं आहे. सो आता पुढचा जो व्हिडिओ असेल तो म्हणजे जो काही फिजिकलचा कट ऑफ कशा पद्धतीने लागू शकतोय, पूर्ण कास्टचा, प्रत्येक कास्टचा आणि सगळा सामाजिक समानता आरक्षणानुसार आणि कम्प्युटर आरक्षणानुसार सगळंच्या सगळं विश्लेषण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येणार, लक्षात ठेवा. सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सो महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मुंबईसाठी जर तुम्ही बघितला तर 19 पासून 21, 22, 23 आणि 24, 25ची भरती एवढं सगळं सगळ्यात जास्त काळ गाजलेला आपण आहोत मुंबई पोलीससाठी. कारण पाठीमागच्या 2-3 भरती जर तुम्ही बघितल्या तर मुंबई पोलीसची अपडेट अप टू डेट सगळीच्या सगळी तुमच्यापर्यंत प्रॉपर देणार महाराष्ट्रातील टॉपचं चॅनल आहे आपल्याला, लक्षात ठेवा. सो मुंबई पोलीसचीच ही अपडेट आहे. सो लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी आज तक काही सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं तुम्ही जर मुंबई पोलीसला फॉर्म भरला असाल किंबहुना पुणे असेल किंवा जिथे जिथे मोठमोठे जागे आहेत किंवा 36 जिल्हा भरतीची तयारी करत असाल पोलीस भरतीची, तर तुमच्यासाठी एक रामबाण उपाय आपण आणलेला आहे. तुमची फिजिकल चांगली असेल, 34, 36, 38, 40, 42, 44, 46 काय असेल ते असेल, तुम्हाला जर लेखीला कमी पडत असाल किंवा लेखीचा अभ्यास जरी झाला असेल तर तुम्हाला एक काम करावं लागेल. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी 15,323 प्रश्नसंच असलेली PDF आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. या PDFमध्ये सगळ्या जिल्ह्याच्या पोलीस भरतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. सोबत सगळेच्या सगळे घटक म्हणजे पोलीस शिपाई असेल, चालक असेल, त्याच पद्धतीने SRPF असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी ही PDF आहे, ही अतिशय महत्त्वाची आहे. या PDFमध्ये 2100 प्लस पानांचा समावेश आहे. सोबत तुम्हाला सगळेच्या सगळे विषय आपण कव्हर करून दिलेले आहेत. मराठी ग्रामर असेल, मॅथ्स असेल, रिजनिंग असेल, GK GS असेल, पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील, पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून दिल्यात, अतिसंभाव्य प्रश्नसुद्धा दिलेले आहेत. सोबत 1986 पासून ते 2024-25 पर्यंत वर्ग 2 आणि वर्ग 3 लेवलचे प्रश्नसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये आपण सोडवून दिलेले आहेत. पूर्णपणे मार्गदर्शनानुसार सगळे सगळे प्रश्न जे आहेत ते सोडवून दिलेले, लक्षात ठेवा. सो ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर पाठिमाच्या पोलीस भरतीला 22-23ला लक्षात ठेवा, कटऑफच्या काटावरती बसून सुद्धा 2-2 आणि 3-3 पोस्ट काढलेली मुलं या PDFमुळं झालेले आहेत, लक्षात ठेवा, निवडून आलेले आहेत, त्यांना वर्दी भेटलेली आहे, आज ते ट्रेनिंगला आहेत. सो लक्षात ठेवा, त्यावेळी 4,500चा ठोकळा होता, यावेळी 15,500 जरा कमी ठोकळा आहे. त्यावेळी 53 प्रश्न होते, यावेळी 80 प्लस प्रश्न पेपरला येणार, लक्षात ठेवा. ज्याला ज्याला वर्दीत यायचं आहे त्याला त्याला लवकर लवकर ही PDF आता घ्यावी लागेल. या PDFसोबत तुम्हाला 99 रुपयाचा डाएट प्लॅन आपण मोफत देतोय. 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि शॉर्टपुट थ्रोसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा डाएट प्लॅन PDF जे आहे 3 पानांची, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय काय कसं कसं खायचं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलेली आहे. ही PDF तुम्हाला मोफत भेटणार आहे. सो एकंदरीत 15,323 प्रश्न संच असलेली PDF आणि 99 रुपयाचा डाएट प्लॅन सगळं मिळून 700 रुपयाची PDF तुम्हाला आज मिळते फक्त आणि फक्त 399 रुपयाला.
फक्त आणि फक्त 399 रुपयाला घर बसल्या तुम्ही महाराष्ट्रातून कुठेही असाल, कुठल्याही घरातून असाल तर तुम्हाला एकच काम करावं लागतंय. आत्ताच एक या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. 15,000 PDF 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्हाला PDF तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती PDF मिळून जाणार. लक्षात ठेवा, तुम्ही कितीही वेळा वाचू शकता आणि किती वेळा काहीही करू शकताय. डिलीट वगैरे झाली तर परत तुम्हाला परचेस करायची गरज नाही, परत विकत घ्यायची गरज नाही. तुम्हाला लाईफ टाईम ही मोफत भेटणार आहे. सुरुवातीला मात्र त्याचा पेमेंट जो आहे स्क्रीनशॉट तो तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवावा लागेल आणि तो पेमेंट स्क्रीनशॉट कायम जपून ठेवा. भविष्यात तुमच्याकडून 2-3 वेळा डिलीट झाल्या तर तुम्हाला ती मोफतच भेटणार आहे. सो वन टाईम परचेस करायचं आहे, परत कधी परचेस करायची गरज नाही आहे. सो ज्याला ज्याला ह्यावेळी वर्दी हवे त्यांनी त्यांनी ही PDF जी आहे ती वेळ न घालवता आत्ताच घ्यायची आहे. 100% इतिहास असणारा लक्षात ठेवायचं. फक्त एक वेळ घेऊन बघा आणि मग निकाल बघा किंवा प्रश्न जे आहेत पेपरला येणारे क्वेश्चन विथ ऑप्शनसुद्धा त्या त्या पद्धतीने यायची पॉसिबिलिटी जास्त आहे, लक्षात ठेवा. सो आत्ताच लवकर लवकर व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. सो एकंदरीत जे मुंबई पोलीसचं परिपत्रक आलं आणि बाकी सगळं जे आहे इतर जिल्ह्यांचं जागावाढीचा विषय किंवा मुलांच्या डोक्यामधले प्रश्न आहेत ते सगळेच्या सगळे आपण सोडवून दिले, लक्षात ठेवा. सो ह्या नवीन पोलीस भरतीसाठी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.